झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा पौष्टिक आहे हा, लहान मुलांसाठी तर लहान मुलं आवडीने खातात. ऍड झालंय आता आपला रस्सा पण बनलाय, आपलं सुक्कं पण बनलंय.
म्हणजे आता सगळं तयार आहे.
हो हो, तयार आहे, तयार आहे. जेव्हा आमच्याकडे काय साधन नसते त्यावेळेला आम्हाला नवऱ्याकडून किंवा घरच्यांकडून पैसे मागून घ्यावे लागतात आणि आता आम्ही कितीचा पण व्यवहार करू शकतो, लाखोंमध्ये आम्ही व्यवहार करू शकतो.
कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा.
आता आपण मटणासाठी मटण फोडणी घालतोय मॅडम. मटण फोडणीला टाकतोय, त्याच्यासाठी कांदा चिरलाय, खडा मसाला घेतलाय आपण, ओली मिरची घेतली.
किती किलोचा आहे?
ते 4 किलो आहे मॅडम.
काय टाकलंय?
तेजपत्ता टाकलाय, थोडीशी वेलची आहे, लवंग आहे आणि मिरची टाकली आहे आणि कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा.
मग आपण याच्यामध्ये नंतर घालत नाही का कांदा ज्यावेळेस आपण ग्रेव्ही बनवतो घालतो?
घालतो घालतो घालतो. ह्याची चवच येते त्या रस्स्याला, या कांद्याची. तर आपण हळद टाकायची आहे. कांदा व्यवस्थित लालसर भाजला ना की आपण लालसर कलर येते बघा, हे बघा. त्याच्यात आपण ही हळद टाकतोय. ही आता आम्ही तुमच्याकडची वापरले, पण ही पण आमची असते
दळून घेतले.
दळून घेतलेली. जे जे आपलं पडं असते ना ते परसबाग असते आमची, आणि त्याच्यात आम्ही हळद सुद्धा लावतोय. टाकायचं मटण असं छान असं कोवळं बघून आणायचं. हे कोवळं मटण आहे, जुनं असेल ना तर त्याला एक वास येतो आणि ह्याला स्मेल नसते आणि खूप
जर ताजा असेल त्यावेळेस ते कसं ओळखायचं ताजं?
ताजं तुम्हाला स्मेल येते त्याची, त्याची स्मेल येणार तुम्हाला. ह्याला वास पण नाही बघा तुम्ही, पण त्याला कसं वास येणार. जरी ह्याला थोडा वेळ लागतोय,
ह्याला भरपूर वेळ लागला,
वेळ लागतो
ह्याला एक अर्धा पाऊण तास लागतोयच मटण शिजायला.
वेळ लागला.
हा, आणि हे कोवळं आहे, ह्याला थोडं कमी वेळ लागणार सोडा. जर जून असेल ना तर तुम्हाला अर्धा पाऊण तास, ह्याला अर्धा तास लागेल.
आणि ते कवळं आहे कसं ओळखायचं?
हे कोवळं आहे ना, हा कलर होता ना ह्याचा, हा फेंट होता बघा, टाकते वेळी आपल्याला दिसला ना, फेंट होता कलर.
डार्क चॉकलेटी असलं तर ते हे राहतं.
हा हो हो हो, डार्क असेल ना असा असा कलर असतोय ना त्याचा एकदम असा. ह्याचा आता हे टाकल्यानंतर कलर चेंज झालाय, पण ह्याचा डार्क कलर होता बघा, तसं मटणाला कलर असतो ते असेल ना तर मग ते थोडं जुनं असते.
ताई, हे कुठे नेले वायर? काय करायला?
आणि फोडी पण अशा हे दिसत नाहीत, असे ते मोठे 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 धागे असतात ना तसं दिसते. हे आपण मीठ ऍड करतोय, म्हणजे आत्ताच जास्त का टाकायचं, कारण त्या मिठाची चव चांगली आतमध्ये जाते.
इथून द्या.
हां, नंतर वरून टाकलं तर ते व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे आधीच मीठ टाकायचं.
हा, आता उकळी आले पण थोडं शिजलेलं नाही दादा. शिजले हो, शिजले शिजले. पीस दाखवते की मी तुम्हाला. हा हाताने फुटला ना, हे बघ, फुटलं की शिजलं. म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडं शिजलं तरी पण चव छान येते.
मग आता याला आता फोडणी टाकायची.
हो, फोडणी टाकायची.
आता हे काय बनतंय?
हे आपण मटण फोडणी घालतोय, कोल्हापुरी मटण. ही दालचीन टाकले, हे आपला तमालपत्ता, कांदा, कांदा चांगला भाजून घ्यायचा, कचकच लागत नाही मग. हो, आलं लसूण पेस्ट टाकतोय आपण याच्यात.
अद्रक लसूण.
हा, आमची कोल्हापूरची चटणी आहे.
मग मिरची तिकडचीच असते का यामध्ये?
हो हो हो, मिरची आमच्या साईडचीच असते.
तिखट प्रमाण कसं असतं तिखटाचं ह्याचं?
अंदाजे सवय बसली आता, हात बसलाय. तसं चमच्यावर पण सांगू शकते
आणि हे काय?
की आपलं जे वाटण केलं होतं ना मसाल्याचं, टोमॅटो, खडा मसाला, आपलं जिरं, लवंग आणि टोमॅटो, आलं हे घातलं होतं त्याच्यात. कोथिंबीर पण टाकली थोडी.
असं काय स्पेशल असतं या रस्स्यामध्ये आणि इकडल्या साईडच्या रस्स्यामध्ये?
आमच्या चटणीची चव आहे याला, आणि कोल्हापूरचं एक वेगळं आहे मसाला पण त्याच्यात मी मिक्स केला चटणीमध्येच.
अच्छा,
कोल्हापूरचा आपला मसाला होता तो पण त्याच्यात मिक्स केलाय.
म्हणजे एक स्पेशल कोल्हापुरी मसाला असतो, त्यामुळे त्याचा स्वाद वेगळा येतो.
असं. हो हो, कोल्हापुरी मसाला स्वाद वेगळा आहे.
आता हा झणझणीत रस्स्यासाठी फोडणी चालू आहे.
हा हो, आणि कोल्हापूरच्या मिरचीचा एक चटकेदार ठेचा कसा आपण खातोय तसा ठसका जो असतो तो याच्यात असतो. थोडीशी हळद टाकूया त्याच्यात, थोडीशी, कारण आपण आधीच ऑलरेडी घातली आहे. मारून घालणार आहे त्यांना.
आता त्यानंतर
थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आपण त्याच्यात, आणि मग आपण त्याच्यात मटण आपलं टाकतोय.
आता त्यामध्ये रस्सा जाणार का पीस?
हो हो, पीस फक्त जाणार आहे.
आणि यातलाच मसाला पण आता ह्या याच्यात पण घालतो, म्हणजे आपला इकडं.
म्हणजे हे सुक्क आणि ते रस्सा.
हो हो
मटण सुक्का आणि रस्सा.
हा, मटणाला तुम्ही मसाला कमी घातलात ना तरी चालतो, काय टेस्ट मध्ये काय फरक पडत.
सुक्क मटनची प्लेट आपण कशी विकतो, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये किती पीस वगैरे काय असतं कसं?
आपलं मटणाचं ताटच 250 रुपयाला आहे, स्पेशल थाळी.
अच्छा, स्पेशल थाळी आहे
हे आपला रस्सा आहे आणि आपली चिकन ग्रेव्ही आहे.
अच्छा, म्हणजे ते सुक्क असते का?
हा, सुकं सुकं चिकनचं सुकं ऍड झालंय. आता आपला रस्सा पण बनलाय, आपलं सुकं पण बनलंय.
म्हणजे आता सगळं तयार आहे.
हो हो, तयार आहे, तयार आहे.
आता ही मसाले कशासाठी चालू आहे?
हे पांढऱ्या रस्स्यासाठी.
पांढरा रस्सा.
ताई, आता त्यामध्ये काय काय टाकलेलं आहे आपण?
यामध्ये खोबरं, मिरची, मगज, का पांढरे तीळ, कोथिंबीर.
फक्त त्याचा रस घ्यायचा का फक्त?
रस घ्यायचा,
आणि ते मग गाळ
गाळ टाकून द्यायचा, कारण आणि एकदा म्हणजे हे आता हे मारलंय आणि एकदा मारणार त्याला गाळून.
डबल एकदा.
हा, डबल. हा मसाला पांढऱ्या रश्श्याचा तडक्याचा मसाला आहे.
काय काय याच्यात?
ह्यात खडा मसाला वापरला जातो, तमालपत्र, छोटी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, लवंग.
अजून काही स्पेशल मसाला आहे का कोल्हापूरचा?
हा आहे एक मसाला, म्हणजे तयार पाकिटं मिळतात शक्यतो.
तेल घेतले, पण पहिल्यांदा जिरे टाकतोय. कापलं नाही काय हरकत नाही. एक तमालपत्ता टाकतोय. हे आपले लवंग आहे आणि त्याच्यासोबत वेलची आणि दालचिनी चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मी आपल्या हिरव्या मिरच्या त्याच्यात, हो हो, काजू सगळं सगळं आहे, मगज बी सगळं सगळं टोटल याच्यात असणार आहे.
हा काय काजू आहे का?
फक्त आपण जादाच आणि लागणार आपण घेतले. याच्यात आपण आपलं नारळाचं, हे नारळाचं पाणी आहे, जे नारळ किसून आपण काढून घेतलं ना मगाशी, ते आपण नारळाचं पाणी ओततोय. 4 किलो आहे तर 2 किलोचं इकडं टाकतोय, 2 किलो आपल्या हा तांबड्याला टाकतो.
आता टाक.
आता काय करतोय?
हे आता आपण आपलं मटणाचा जो हे आहे ना रस्सा, मटण शिजवलंय आणि त्याचं जे सूप आहे ते आपण त्याच्यात टाकतोय.
रस्सा, म्हणजे पांढरा रस्सा मग थोडा पौष्टिक पण राहत असेल.
पौष्टिक आहे हा, लहान मुलांसाठी तर लहान मुलं आवडीनं खातात, तिखट खायला बघत नाहीत ना, हा आवडीनं खातात.
तुम्ही कुठून बनवणं शिकलात हे?
आमच्या भागातच केले जाते आणि हा आणि आमच्या आई वगैरे करतात, त्यामुळं पूर्वीपासूनच आलंय ते.
हा, लहानपणापासून म्हणजे तुमच्या आईनं तुम्हाला
हो हो,
परंपरा.
शिकवलं, परंपरा.
आईनंच शिकवलंय, परंपरागत परंपरागत.
कोल्हापूर म्हणलं की पांढरा तांबडा रस्सा.
हो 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 हो. तर मीठ टाकतोय चवीनुसार, आपण पुन्हा लागेल तेव्हा आपण घेऊ शकतोय.
आता हा पांढरा रस्सा तयार झालेला आहे.
झालेलं आहे, झालेलं. आम्ही कॅटरिंग पण करतोय, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं जेवण आम्ही ह्याचं असते ना, आपल्या बारशी असतात किंवा लग्नाचं, ते पण ऑर्डर घेतोय. प्लस ऑर्डरनुसार आम्ही चपाती भाजी असं पण बनवून देतो. आजऱ्यामध्ये छोटंसं आहे आपलं स्वामी समर्थ नावाचं.
हॉटेल वगैरे आहे का?
हो हो, छोटं घरीच बनवतोय आम्ही.
कुठे?
हो, सध्या तर घरीच आहे, पुढचा मोठा बेत आहे, पण बघू आता केव्हा सक्सेसफुल होतोय.
कसं वाटतंय मग तुम्हाला? तुम्ही एक महिला आहात आणि महिलांनी पण बिझनेस मध्ये उतरलं पाहिजे ना, त्यावर तुमचं काय मत आहे?
छान वाटतंय मॅडम. कसं असते माहिती आहे, जेव्हा आमच्याकडे काय साधन नसते त्यावेळेला आम्हाला नवऱ्याकडून किंवा घरच्यांकडून पैसे मागून घ्यावे लागतात.
हा,
आणि आता आम्ही कितीचा पण व्यवहार करू शकतो, लाखोंमध्ये आम्ही व्यवहार करू शकतो. ही एक आमच्या उमेदची आम्हाला ताकद आहे, जी आम्हाला आता इथपर्यंत घेऊन आले की आम्ही घरच्यांच्या विरोधात जाऊन इथं आलो स्टॉल लावायला.
हो ना, नांदेड कोल्हापूर पासून
हा, हो हो, स्वतःचं डिसिजन घ्यायला आम्हाला एक उभारी येते की असं.
कसं वाटतंय मग नांदेडमध्ये आल्यास?
मस्त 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 वाटलं, छान आहे नांदेड, छान आहे, इथली माणसं प्रेमळ आहेत.